नमस्कार, Questions in mind या यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर सर्वेश सोमण तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. अलीकडं भरपूर आजार वाढतायत, अनेक रुग्ण आजारांनी बेजार आहेत. रुग्णांना बऱ्याच वेळा कळत नाही की कुठं संपर्क साधावा, कशी चिकित्सा घ्यावी, कोणाकडे जावं. तर या निमित्तानं आम्ही वेगवेगळ्या विषयांवरील वेगवेगळ्या आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांना तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे, यासाठी हा पॉडकास्ट केलेला आहे. आज आपल्यासोबत या पॉडकास्टमध्ये जे डॉक्टर आपल्याला लाभलेले आहेत त्यांचा आयुर्वेदावर सव्वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. गुरुशिष्य परंपरा ही आयुर्वेदामध्ये तशी जुनीच आहे. तर आयुर्वेदामध्ये त्यांना गुरु म्हणून लाभलेले आहेत ते डॉक्टर राजवैद्य समीर जमदग्नी सर. तर आज आपल्याला जे डॉक्टर लाभलेले आहेत ते मित्रम आयुर्वेदिक पंचकर्म सेंटरचे प्रमुख चिकित्सक Dr. Shashikant Kumbhar सर.
नमस्कार, मी doctor Shashikant Kumbhar, Mitram Ayurveda multispeciality clinic आणि पंचकर्म केंद्र येथे प्रमुख चिकित्सक म्हणून काम करत आहे. आयुर्वेदामध्ये जसं सर्वेशनं आत्ता बोलला की तो खरं तर बघायला गेला आजपर्यंत तर तो माझा स्टुडंटच आहे आणि त्यानं आजपर्यंत आपल्या चिकित्सेचे फायदे, उपयोग आणि आयुर्वेद याविषयी खूप काही पाहिलेलं आहे.
बरोबर, भरपूर पाहिलेलं आहे. बरोबर.
फक्त ते इतरांना जाणून द्यावं म्हणून त्यांना हा नवीन एक उद्योग चालू केला असं मला वाटतंय.
आज या
तर त्याबद्दल मी त्याचा अगोदरच सुरुवातीलाच धन्यवाद मानतो.
आणि या पॉडकास्टसाठी सरांनी वेळात वेळ काढून बहुमूल्य आपला वेळ दिला, त्याबद्दल मी सरांचे आभार मानतो. सर, अलीकडं आता आपण बघतोय की लिव्हरचे आजार हे खूप वाढत आहेत, तर या संदर्भात मला सांगा की आधी मुळात लिव्हर म्हणजे काय आणि ते कसं काम करतं?
हा, मुळात एखादा विषय जर समजून घ्यायचा असेल की आजाराच्या संदर्भात, तर त्या आजाराच्या अगोदर फिजिओलॉजी म्हणजे नॉर्मल काय असतं ते समजणं गरजेचं आहे आणि मग तुम्हाला त्यातनं आजार कळू शकतो.
बरोबर बरोबर
ही साधी सोपी गोष्ट आहे. ज्यावेळा लोक हेपॅटायटिस म्हणतात किंवा जॉन्डिस बसला असं म्हणतात, कावीळ ज्यावेळा होते माणसाला आणि रुग्ण ज्यावेळा एखाद्या डॉक्टरांच्याकडे, वैद्यांच्याकडे जातो त्यावेळा प्रथम काय पाहिलं जातं तर रुग्णाला आडवं झोपून पहिल्यांदा लिव्हर बघितलं जातं ना.
<laughs> बरोबर
तर म्हणजे लिव्हर हा त्यातला महत्वाचा अवयव आहे त्या आजारातला.
बरोबर
तर लिव्हर ही शरीरातली एक अशी उत्कृष्ट आणि छान ग्रंथी आहे की जी शरीराला अत्यंत महत्वाची आहे. शरीरातलं सगळं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय गोष्टी, ज्या आपण खाल्लेलं अन्न आहे तर ते अन्न पचतं आणि ते पचल्यानंतर त्याचं चयापचय म्हणजे शरीर धातूमध्ये रूपांतर होणं हे संपूर्णपणे लिव्हरवर अवलंबून आहे. म्हणजे आपल्या शरीरात जर काही महत्वाचं असेल तर ते लिव्हरच आहे असं मला वाटतं.
बरोबर
कारण बऱ्याचशा गोष्टी निसर्गानं, देवानं दोन दोन दिले आहेत. डोळे दोन दिले आहेत, किडनी दोन आहेत, फुफ्फुसं दोन आहेत, पण लिव्हर एकच आहे.
बरोबर पण लिव्हर एकच दिलं.
त्यामुळे लिव्हर हा माझ्या दृष्टीनं अगदी अत्यंत महत्वाचा अवयव आहे. त्याच्यात असे कार्य पण मोठे आहेत. म्हणजे मी जसं सांगितलं की पचनशक्ती संपूर्णपणे अवलंबून त्याच्यावर आहे.
हम्म
तर मग लिव्हरला आयुर्वेदानं कसं स्थान दिलेलं असावं, तर आयुर्वेदानं लिव्हर हे रक्ताचं स्थान सांगितलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे रक्तधातू सगळा शरीरात जो तयार व्हायचा तो लिव्हर आहे.
अच्छा.
त्यामुळं रक्ताचं संघटन म्हणजे त्याची द्रवता, घनता आणि शुद्धता अशुद्धता ही सगळी त्याच्यावर अवलंबून आहे असं आयुर्वेदाचं मत आहे.
आता हे लिव्हरचे त्रास, आजार जे वाढत आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा एखादा पेशंट येतो किंवा सोनोग्राफी केल्यानंतर जेव्हा पेशंटला लक्षात येतं तेव्हा पेशंटला पहिल्यांदा जेवढे नॉ नॉर्मली रुग्ण आहेत त्यांना लिव्हर म्हटल्यानंतर, आजार म्हटल्यानंतर एकच आठवतं ते म्हणजे Fatty Liver. तर मग Fatty Liver म्हणजे लिव्हर सिरोसिस का? आणि ते नसेल तर मग Fatty Liver आणि लिव्हर सिरोसिसमध्ये काय फरक आहे?
खूप मोठा फरक आहे की Fatty Liver ही कंडिशन ही अगदी अर्ली स्टेज आहे असं म्हणता येईल.
ओके.
बऱ्याच वेळा आपण पाहतो की शरीरावर मेद संचिती झालेली दिसते, फॅट जमा झालेलं दिसतं, पण ज्या वेळेला हे फॅट लिव्हर या अवयवावर साठायला लागतं आणि या फॅट ग्लोब्युलन्स लिव्हरच्या पेशींच्या आतमध्ये पण साठायला लागतात, त्यावेळेला त्या लिव्हरचं फंक्शन डिस्टर्ब व्हायला चालू होतं.
हम्म. बरोबर.
जसं एखाद्या खोलीमध्ये गर्दी खूप झाली तर ती जी लोक काम करणार आहेत इफिशियंटली ते नाही करू शकत.
बरोबर.
तसं ज्यावेळेला लिव हा ते लिव्हर आळशी व्हायला चालू होतं.
आळशी होणार,
Fatty Liver म्हणजे जसा माणूस फॅट वाढल्यानंतर जसा आळशी होतो तसं लिव्हर सुस्त व्हायला लागतं.
सुस्त होत.
ह्या फॅटी लिव्हरमध्ये सुद्धा प्रकार आहेत की ज्याच्यामध्ये आपण फर्स्ट डिग्री बघतो की ज्याच्यामध्ये सुरुवात फक्त अशी होते की लोकांना थोडीशी भूक नाही आहे, पोटात गॅसेस होतात अल्प, त्यामुळं फारसं तिकडं पाहिलं जात नाही किंवा इव्हन डॉक्टरांच्याकडे पोहोचलं सुद्धा जात नाही.
हम्म. अगदी बरोबर.
सेकंड डिग्रीमध्ये त्यापेक्षा जा त्रास जास्त वाढतो, थर्ड डिग्री म्हणजे त्यापेक्षा जास्त होतो की मग काहीच पचत नाही, उलट्या अधनमधनं व्हायला लागतात आणि मग पेशंटला जाग येते की आता नाही, आता काहीतरी केलं पाहिजे, आणि मग हे रुग्ण वैद्यांच्याकडे किंवा डॉक्टरांच्याकडे पोहोचतात.
कारण बऱ्याच वेळा असं होतं की नॉर्मल पोटात दुखतंय म्हणून जातात आणि अचानक Fatty Liver निघतं आणि त्यांना माहीतच नसतं की अरे मला Fatty Liver होतं आणि किती वर्षापूर्वीपासून हे पण माहीत नसतं.
हो, Fatty Liver, बरोबर.
तर मग liver cirrhosis हे वेगळं असेल तर मग
हा, लिव्हर सिरोसिस ही कंडिशन याच्या पुढचा टप्पा आहे की ज्यामध्ये लिव्हरच्या पेशी आहेत त्या तंतुमय क्षमता त्यांच्यामध्ये वाढायला लागते, म्हणजे त्या फायबरस टिश्यू त्याच्यामध्ये निर्माण व्हायला लागतात की ज्या फंक्शन नाही करू शकत.
हम्म.
लिव्हरचं फंक्शनच आहे की शरीरामध्ये पाचक स्राव तयार करणं, जे पाचक स्राव अन्नावर पचन करणार आहे. लिव्हरमधून आणि पँक्रियाजमधून ज्या डक्ट आल्या त्या आपल्या आतड्यामध्ये उतरतात आणि आतड्यामध्ये आलेलं अन्न डिओडेनम जो फर्स्ट पार्ट आहे आपल्या लहान आतड्याचा तिथं पचायला चालू होतं.
हम्म.
पण ज्या वेळेला ह्या लिव्हरमध्ये सिरोसिस व्हायला लागतं त्यावेळेला त्या पेशी तशा इफिशियंटली काम नाही करू शकत आणि मग त्याला liver cirrhosis म्हणतात.
मग फॅटी लिव्हरचं पुढं रूपांतर लिव्हर सिरोसिसमध्ये होतच का असं काही नाही किंवा त्याची शक्यता?
हा, प्रत्येक वेळा व्हायला पाहिजे असं काही नाही, it is not necessary.
हा.
आणि liver cirrhosis सगळे पेशंट हे फॅटी लिव्हर मधनच कन्वर्ट करतात असं सुद्धा नाही आहे, कारण त्याच्या होऊ शकतं.
डायरेक्ट लिव्हर सिरोसिस पण होऊ शकतो.
आता याच्यामध्ये दोन प्रकार मुख्यतः कोणते आहेत, तर अल्कोहोलिक liver cirrhosis आणि नॉन अल्कोहोलिक liver cirrhosis. म्हणजे जे अल्कोहोल कन्झ्युम करतात आणि त्या अल्कोहोलचा दुष्परिणाम म्हणून पेशी खराब होतात त्यावेळेला तो अल्कोहोलिक liver cirrhosis आहे. आणि नॉन अल्कोहोलिक लिव्हर सिरोसिसमध्ये फॅटीमधून होणारे जास्त पेशंट आहेत फॅटी इन्फिल्ट्रेशनमध्ये, तरी सुद्धा तसे नसलेले काही कंजनायटल अनॉमलीज सुद्धा असतात, काहींच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला अनुवंशिकता पाहायला मिळते. तर अशा सुद्धा गोष्टी आहेत.
अच्छा, म्हणजे ह्याच्यावर अनुवंशिकता असते.
हो, अनुवंशिकता सुद्धा असते.
मग ह्याचं आता निदान कसं करायचं? म्हणजे आता तुम्ही म्हणालात की अल्कोहोलिक आणि नॉन अल्कोहोलिक, मग ह्याचं निदान आपल्याला कसं होणार? आता जे अल्कोहोलिक आहेत ते तर काय लावूनच बसतात, त्यामुळं लक्षात येते की बाबा अल्को
नाही, ते प्रकार तो अल्कोहोलिक नॉन अल्कोहोलिक लगेच शोधता येईल. प्रकार शोधणं महत्वाचं कसं आहे की त्याच्यामध्ये लिव्हरच्या संदर्भात आणखी काही आजार आहेत, जसं कॅन्सर असू शकतो किंवा लिव्हरचा इंटरस्टिशियल सेल डिसीज एखादा असू शकतो, लिव्हर अब्सेस आहेत, काही वेळा जंत सुद्धा लिव्हरमध्ये होतात की ज्याच्यामुळे लिव्हर खराब होऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे हे सगळे लिव्हरचे आहेत, पण ह्याचे जे सिम्पटम आहेत ते पचनशक्तीशी संबंधित आहेत.
मग ह्याचं निदान करताना म्हणजे सोनोग्राफी वगैरे करायला लागते का आणखीन काही टेस्ट वगैरे?
हा, सगळ्यात हा इन्व्हेस्टिगेशन करत असताना बेसिक इन्व्हेस्टिगेशन हे तर आपल्याला सोनोग्राफी तर करावीच लागणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हे दिसेल.
सोनोग्राफी करायला
त्याच्यामध्ये डीपमध्ये जायचं सी टी करू शकताय, पण लिव्हरचे एन्झाईम काही एक वर्ष दोन वर्षांना तपासत राहणं हे सुद्धा आपण करू शकतो. म्हणजे लिव्हरच्या एन्झाईममध्ये बिलिरुबिन तपासते तपासलं जातं, काही वेळा एस सी जी टी आपण जे म्हणतो की सि सिरम ग्लोब्युलिन असतात ते तपासले जातात,
किंवा S G O T S G P T वगैरे त्याच्यामध्ये
S G O T S G P T तर बघितलं जातं, अल्कलाईन फॉस्फेटेज बघितलं जातं. तर हे सगळे लिव्हरचे एन्झाईम्स पाहून त्याच्यावर सुद्धा <coughs> डायग्नोसिस करू शकतो.
असं कधी होतं का, म्हणजे मुळात पेशंट तुमच्याकडे आलाय किंवा आता हल्ली हे प्रमाण फारच जास्त वाढले, तर त्रास काहीच नाही आहे आणि सहज एक नॉर्मल रुटीन म्हणून सोनोग्राफी केली किंवा हल्ली कॅम्प थ्रू केलं जातं की बाबा एक काय पुढं निघू नये म्हणून आधीच करूया आणि अचानक डायग्नोज झाले, लक्षणं तर काय नाही आहेत, असं होतं का?
नाही होतं ना असं फर्स्ट डिग्रीमध्ये तर नव्याण्णव टक्के वेळा असं होतं की पेशंट दुसऱ्या कोणत्या तर कारणासाठी डॉक्टरांच्याकडे आलाय किंवा रुटीन एक्झामिनेशन चालू आहे आणि त्याच्यामध्ये सापडलेलं आहे, असं होऊ शकतं.
ह्याच्या आणि ह्याच्यात लक्षणं कशा प्रकारची असतात?
आता ज्यांच्यात लक्षणं उत्पन्न होतात त्यामध्ये मी मगाशी म्हणालो तसं पहिल्यांदा <coughs> भूक न लागणं, मळमळल्यासारखं होणं, पोट फुगणं, गॅसेस होणं, मलावष्टंभ, कधी कधी डायरिया सुद्धा होतो.
अच्छा,
काही वेळा आंबिक डिसेंट्रीसारखी काही लक्षणं दिसतात की मोशनला दोन तीन वेळा होतं, चिकट होतं, अशी लक्षणं दिसायला लागतात. आता याचा संबंध आपण आयुर्वेदाशी कसा आहे ते पाहू. आपण आता हे मॉडर्नचं सगळं पाहिलं की हेपॅटायटिसच्या विषयी, तर आयुर्वेदामध्ये लिव्हर हा महत्त्वाचा ग्रंथी मगाशी म्हटलं तसं सांगितलेलंच आहे की पचनशक्तीशी संबंधित आहे. आयुर्वेदात सगळं पचन होतं ते ग्रहणीत होतं म्हणून सांगितलेलं आहे.
बरोबर
ग्रहणी हा अवयव म्हणजे आतड्याचा पहिला भागच की ज्याच्यामध्ये ह्या लिव्हरमधनं आलेलं पित्त उतरतं. तर ग्रहणी आजाराशी साधर्म्य साधणारी ही सगळी लक्षणं निर्माण होतात की ज्याच्यामध्ये पोट साफ नाही आहे, चिकट शेम संडास होणार, भुकेमध्ये अनियमितता येणार,
बरोबर. ग्रहणीमध्ये आणि काहीतरी मलामध्ये पण कधी घट्ट कधी पातळ असं,
कधी पातळ, असं मुहुर्बद्धम मुहुर्द्रवम असं सांगितलंय, कधी घट्ट होईल कधी पातळ होईल.
त्याचा ग्रहणीचा संबंध डायरेक्ट लिव्हरशी असतो आयुर्वेदानुसार.
हा लिव्हरचा हो, आणि त्यामुळं तशी लक्षणं सगळी दिसतात. अग्नी म्हणजे पचनशक्ती, अग्नी म्हणजे पचनशक्ती की आपण खाल्लेलं अन्न सगळं भस्मीभूत करायला तो शरीरात असलेला अग्नीच उपयोगी पडणार आहे.
बरोबर.
मग तो अग्नी येतो कुठून, तर ते लिव्हरमधले जे एन्झाईम्स आहेत तेच म्हणजे अग्नी आपला. तो जेवढा ज्याचा चांगला तेवढी त्याची पचनशक्ती चांगली. आणि हेपॅटायटिसमध्ये असंच होतं की पचनशक्ती कमी व्हायला लागते आणि भूक मंदावते आणि खूप मोठ्या प्रमाणात ज्यावेळेला कावीळ बसते त्यावेळेला मग कामला म्हणून जी व्याधी आयुर्वेदानं वर्णन केली आहे त्यातली सगळी लक्षणं उच्च दृगोच्चार होतात. म्हणजे जसं आपण असं म्हणू की पिवळेपणा शरीरात यायला लागतो, डोळ्यामध्ये पिवळेपणा दिसायला लागतो, मूत्रप्रवृत्ती पिवळी व्हायला लागते. तर ही लक्षणं आयुर्वेदानं सांगितलेत की ही यकृत संबंधित आहेत.
म्हणजे liver cirrhosis आणि हेपॅटायटिस या दोन्हीचा संबंध लिव्हरशी असतो.
हा, दोन्हीचा संबंध लिव्हरशी असतो. आता ह्या लिव्हरच्या संदर्भात का होतो ह्याचा विचार आपण करायला पाहिजे खरं तर, कारण नुसताच आजार जाणून घेऊन फायदा होणार नाही त्याचा.
बरोबर बरोबर,
का होतोय कळलं तर थांबवता सुद्धा येईल. म्हणजे आयुर्वेदाचं तत्वच पहिलं असं आहे की आजार झाला तर घालवूयाच, पण ते होऊच नाही ह्याच्यासाठी काही प्रयत्न करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
खाणं पिणं लोकांचं आत्ता ह्या दिवसात जर बघितलं तर अत्यंत वाईट परिस्थितीला पोहोचलेलं आहे.
<laughs> बरोबर.
म्हणजे अं, घरी जेवतात किती हाच मोठा प्रश्न आहे सध्या.
हा मोठा ह्याच्यावर वेगळा पॉडकास्ट होऊ शकतो.
हा बरोबर आहे. तर जीवनशैलीच्या संदर्भात आपण नंतर ते पॉडकास्टमध्ये बोलूच नंतरच्या. तर आत्ता मला असं वाटतंय की आयुर्वेदानं काविळीच्या आधी म्हणजे हा लिव्हरचे आजार होण्याच्या आधी पांडू हा आजार वर्णन केलाय. पांडू म्हणजे डायरेक्ट अनिमिया असं नाही, पण अनिमियाचे काही फीचर त्याच्यामध्ये येतात रक्ताल्पतेचे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की उष्ण तीक्ष्ण विदाही विकासी असं अन्न खाणं.
हम्म
आता उष्ण तीक्ष्ण विदाही काही हे सगळे आपण बोलतो शब्द कसे आहेत तर मेडिकल टर्मिनॉलॉजी आहे आयुर्वेदातली, ती प्रत्येकाला समोरच्या बसलेल्या कळणार नाहीये.
हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की लोकांना समजेल अशा भाषेत सांगतो की बाहेर गेल्यानंतर ज्या गोष्टी तुम्हाला यम्मी वाटतात, तुमच्या जिभेला एक चटका देणाऱ्या असतात, त्या सगळ्या उष्ण तीक्ष्णच असतात. त्याशिवाय तुम्हाला त्याची सवय लागत नाही, तुम्हाला हॅबिट लागावी असेच पदार्थ त्यामुळे त्यात वापरले जातात. तर जे काही फास्ट फूड आहे सध्याचं ते म्हणजे सगळं विदाही, उष्ण तीक्ष्ण अशा गोष्टी असणार आहे. दह्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या चाट मसाल्यामध्ये किंवा याच्यामध्ये केला जातोय. आयुर्वेदामध्ये सांगितलंय की दही कधीही गरम करू नये आणि सध्या आपण बघतोय की चिकन मॅरिनेट करण्यासाठी चिकनला संपूर्णपणे दही लावून ठेवलं जातं आणि नंतर ते चिकनसाठी उकळलं जातं. तर अशा जर गोष्टी होत राहिल्या तर याचा निश्चितपणे परिणाम पचनशक्तीवर होणार आहे.
रेसिपी चविष्ट होण्यासाठी काहीही वापरतात.
हा, मग जसं उष्ण तीक्ष्ण खाल्ल्यानंतर आयुर्वेदाने सांगितलं पांडू होतो, तर पांडूच्या पुढची अवस्था म्हणजे कामला येते मग त्यानंतर. आणि साधी गोष्ट आहे की तुम्हाला जर असं उष्ण तीक्ष्ण तुम्ही खात असाल तर त्या प्रमाणातच तसे एन्झाईम आपल्या लिव्हरला तयार करावे लागतील.
म्हणजे बरोबर. म्हणजे मला असं वाटतं बऱ्याच वेळा की गाड्यांवर जी गर्दी असते ती कुठंतरी पुढे जाऊन डॉक्टरांकडे येणारच आहे सगळे.
बरोबर आहे. आता विचार करा ना, पूर्वी पंचक्रोशीत एखादा डॉक्टर असायचा, एखादा वैद्य कुठल्या तर कोपऱ्यात एखाद्या गावामध्ये बसला असायचा आणि त्याच्याकडे सगळ्या पाच गावातली लोक यायची.
बरोबर.
आता गल्लीमध्ये एक डॉक्टर झालेला आहे, पण प्रत्येकाच्या दारामध्ये दोन्ही बाजूला लाईन लागलेली दिसते. म्हणजे जी लाईन त्या गाड्यावर आहे तीच लाईन तुम्हाला दवाखाने, हॉस्पिटल्स इथं दिसतात.
आणि हल्ली लहान मुलांना पण जर बघितलं तर लहान मुलं सुद्धा घरचं खात नाहीत, कारण पालकच करत नाहीत. म्हणजे हा फार मोठा आहे.
हा,
म्हणजे पालकच म्हणतात घरी जाऊन आता कुठं करा, त्यापेक्षा आपण पण बाहेर खाऊ आणि मुलांना पण बाहेरचं देऊ, आणि मग ती सवय डेव्हलप झाली. मग मुलांना घरचं चविष्टच वाटत नाही.
बरोबर आहे. तर लहानपणीच या चवींच्या सवयी जर मुलांना लावत गेल्या तर निश्चितपणे लागू शकतात. अगदी लहानपणापासून त्यांना त्याच प्रकारचे दिलं तरी उत्तम होऊ शकते.